लॉकडाऊन काळातील दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीचं प्रकरण रामदेव बाबांनी त्यांच्या कंपनीच्या चांगलंच अंगलट आल्याचं दिसून येते. लॉकडाऊन काळामध्ये रिसर्च करून आणलेल्या औषधांना आव्हान देत आयुर्वेदिक कोरोनिल औषधं योगगुरू रामदेव बाबा यांच्या पतंजली आयुर्वेद कंपनीनं बाजारात विक्रीस आणली होती. तसंच ही औषधं कोरोना या आजारावरती प्रभावी असल्याचं सांगत त्याच्या मोठमोठ्या जाहिराती सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केल्या होत्या. आता या संदर्भातल्या जाहिराती तुम्ही वर्तमानपत्रात आणि इतर ठिकाणी निश्चितपणे पाहिलेल्या असतील. या खोट्या दाव्याच्या आणि जाहिरातींच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली होती. मग या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं या अशा खोट्या दाव्याच्या जाहिराती प्रसिद्ध केल्याबद्दल माफीनामा सादर करण्याचे आदेश पतंजलीला दिलेले होते. परंतु पतंजली आयुर्वेद कंपनीनं अद्यापही अशा पद्धतीचा माफीनामा लिहून न दिल्यानं अखेर सर्वोच्च न्यायालयानं पतंजलीला माफीनामा लिहून द्या, अन्यथा तुमच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करण्यात येईल असे सांगत शेवटची संधी असल्याचं सुद्धा पतंजलीला ठणकावून सांगितलेले आहे. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जेव्हा सुनावणी सुरू होती तर या सुनावणीच्या वेळी पतंजलीचे प्रमुख योगगुरू रामदेव बाबा आणि व्यवस्थापकीय संचालक आचार्य बालकृष्ण हे सुद्धा उपस्थित होते. तसंच पुढील सुनावणीसाठी सुद्धा या दोघांनी प्रत्यक्ष उपस्थित राहावं असे निर्देश न्यायालयाने त्यांना दिलेले आहेत. संपूर्ण विषय नेमका आहे काय हे समजून घेऊयात. दिशाभूल करणारी जाहिरात म्हणजे काय, यासोबतच या संदर्भात कायदा काय सांगतो, कायद्यातले अपवाद काय आहेत, शिक्षा काय आहे हे जाणून घेऊयात आणि न्यायालयाच्या भूमिकेवरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पतंजली आयुर्वेद कंपनीला फटकारत सुप्रीम कोर्टानं रामदेव बाबा आणि कंपनीचे एम डी आचार्य बाळकृष्ण यांना कोर्टामध्ये हजर राहण्यासाठी समन्स बजावलेलं होतं. सुनावणी दरम्यान रामदेव बाबांनी माफीची तयारी दर्शवली, मात्र कोर्टानं रामदेव बाबांवरती चांगलेच ताशेरे ओढलेले आहेत. रामदेव बाबाच्या वकिलांनी आम्ही दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसाठी माफी मागतो, आपल्या आदेशानुसार स्वतः रामदेव बाबा कोर्टात पोहोचले आहेत, या प्रकरणी ते माफी मागत आहेत, कोर्टाने त्यांच्या माफीची नोंद घ्यावी, आम्ही कोर्टापासून पळ काढण्याचा प्रयत्न करत नाहीये असं कोर्टाला सांगितलं. तसंच चुकीसाठी आम्ही माफी मागतो, ही चूक पुन्हा होणार नाही. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींबाबत सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची आमच्या मीडिया प्रमुखांना माहिती नव्हती, त्याच्यामुळं अशा जाहिराती आमच्याकडून दाखवण्यात आल्या असा दावा वकिलांनी कोर्टामध्ये केला होता. आता वकिलांच्या या भूमिकेवरती न्यायमूर्ती अमानुल्लाह आणि न्यायमूर्ती हिमा कोहली यांच्या खंडपीठानं याबद्दल तुम्हाला माहिती नाही हे मानणं अवघड असल्याचं मत व्यक्त केलं. म्हणजे तुमच्यावरती नेमका विश्वास ठेवायचा तरी कसा असं त्यांनी म्हणलं. नोव्हेंबर महिन्यामध्ये पतंजली आयुर्वेदिक कंपनीला कोर्टाकडून समन्स देण्यात आलेलं होतं, त्यांना चेतावणी देण्यात आलेली होती, तरी सुद्धा पत्रकार परिषद घेतली गेली. आता तुम्ही परिणामांना सामोरं जाण्यासाठी तयार राहा असा इशारा कोर्टानं दिलेला आहे. पतंजलीच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं एकोणीसशे चोपन्नच्या drugs and magic remedy act याचा दाखला दिल्याचं दिसून येते. सर्वप्रथम ही कारवाई नेमकी का झाली ते आपण समजून घेऊयात.
Indian Medical Association I M A यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये पतंजली करत असलेल्या दाव्यासंदर्भात याचिका दाखल केलेली होती. पतंजलीचा दावा काय होता, तर त्यांचे कोरोनिल हे जे औषध आहेत हे कोरोना बरे करतात असा त्यांचा दावा होता आणि याच्या विरोधात आपल्या इथलीच इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्याकडून कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. आता रामदेव बाबा आणि त्यांची कंपनी पतंजली आयुर्वेद हे आधुनिक वैद्यकीय पद्धती तसंच जे लसीकरण जे आपल्या इथं करण्यात आलं कोरोनाच्या काळामध्ये याच्या विरोधात खोटा प्रचार करत असल्याचा आरोप I am एने केला होता. पतंजलीकडून करण्यात येणारे दावे हे लोकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतात असा दावा सुद्धा I am A कडून प्लीड जी त्यांनी केली, त्यांनी जी काही याचिका दाखल केली होती याच्यामध्ये करण्यात आलेला होता. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान पतंजली आयुर्वेद कंपनी आणि त्यांचे जे काही इतर अधिकारी आहेत त्यांनी मीडियामध्ये कोणत्याही पद्धतीचं स्टेटमेंट देऊ नये असं सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं होतं. म्हणजे त्यांना तशी मनाई सुद्धा करण्यात आलेली होती. तरी सुद्धा नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पतंजलीने त्यांच्या उत्पादनांच्या जाहिराती किंवा ब्रँडिंगमध्ये कोणताही रोग किंवा स्थिती बरी करण्याचा दावा करण्यात येणार नाही, तसेच कोणत्याही माध्यमात इतर वैद्यकीय प्रणालींबद्दल कोणत्याही पद्धतीचं नकारात्मक विधान केलं जाणार नाही अशी हमी सर्वोच्च न्यायालयामध्ये दिली होती. मात्र पतंजलीने आपल्या उत्पादनांच्या जाहिराती आणि इतर माध्यमातून त्यांनी जे काही दावे केलेले होते त्या संदर्भात दिलेल्या हमीचं उल्लंघन केल्याचं मत न्यायालयाने व्यक्त केलेलं दिसून येत आहे. आता वर उल्लेख केलेला Drugs and Magic Remedy Act एकोणीसशे चोपन्न नेमकं काय सांगतो ते समजून घेऊयात. भारतामध्ये औषधांच्या जाहिरातीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा बनवण्यात आलेला आहे. जादुई उपचार करणारा दावा करणारे जी काही उत्पादनं आहेत किंवा ज्या औषधं आहेत यांच्या जाहिरातीवरती कायद्यानुसार बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, कुठली तरी क्रीम लावा आणि लगेच सात दिवसामध्ये गोरे व्हा, कुठलं तरी औषध घ्या आणि वजन झपाट्याने कमी करा किंवा झपाट्याने वजन वाढवा, उंची वाढवा, अशा पद्धतीची विविध उत्पादनं बाजारामध्ये आहेत आणि या अशा उत्पादनांवरती यांच्या जाहिरातींवरती बंदी या कायद्यानुसार घालण्यात येते. जर का एखाद्या कंपनीने या कायद्यानुसार घालून दिलेला नियम मोडला तर तो दखलपात्र गुन्हा आहे आणि अशा प्रकरणांमध्ये कोणत्याही वॉरंटशिवाय आरोपीला अटक केली जाते. पतंजलीने आता त्यांच्या उत्पादनाच्या जाहिराती संदर्भात जो काही दावा केलेला होता तो दावा या एकोणीसशे चोपन्नच्या कायद्यानुसार, ज्याला डोमा असं म्हणलं जातं, तसंच ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस याचं थेट उल्लंघन करणार आहे असं म्हटलंय. खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रकाशित करणं हे या कायद्यानुसार गुन्हा आहे. औषधं आणि जादूटोणा कायदा एकोणीसशे चोपन्न आणि औषधे आणि जादूचे उपाय कायदा एकोणीसशे चोपन्न याच्यातील कलम चार नुसार औषधाशी संबंधित दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रकाशित करण्यास मनाई आहे. या कायद्यानुसार प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षपणे औषधाच्या खऱ्या परिणामाबाबत चुकीची माहिती देणं औषधासंदर्भात खोटा दावा करणं आणि कोणत्याही विशिष्ट सामग्रीमध्ये खोटे किंवा दिशाभूल करणारे घटक असणं हा सर्व गुन्हा ठरतो. आता या कायद्यानुसार दिशाभूल करणारे जर का जाहिरात कोणीही प्रकाशित केली तर पहिल्या गुन्ह्यासाठी सहा महिन्यांपर्यंत कारावास किंवा दंड केला जाऊ शकतो. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुरुंगवासाची शिक्षा एक वर्षापर्यंत होऊ शकते आणि ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस मधील कलम एकोणनव्वद मध्ये खोट्या किंवा दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसाठी आणखी कठोर शिक्षा देण्यात आलेल्या आहेत. ग्राहक संरक्षण कायदा जो आहे त्याच्यामध्ये भ्रामक जाहिरात जी आहे म्हणजे फसवणूक करणारी जाहिरात जी आहे किंवा एखाद्या उत्पादनासंदर्भात अगदीच फुगून अशी कोणती तरी त्याच्यामध्ये माहिती देणं याची व्याख्या करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये उत्पादन किंवा सेवेचे चुकीचे वर्णन करणाऱ्या, अनुचित व्यापार पद्धतींमध्ये भाग घेणाऱ्या, महत्त्वाची माहिती जाणून बुजून लपविणाऱ्या, उत्पादन किंवा सेवेचे स्वरूप, पदार्थ, प्रमाण किंवा गुणवत्तेबद्दल ग्राहकांची दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींचा समावेश होतो. आता या उत्पादनामुळे, उत्पादकामुळे किंवा सेवा प्रदान करणाऱ्यामुळे जर का ग्राहकांच्या हिताला बाधा पोहोचत असेल किंवा त्यांच्या हिताला बाधा पोहोचणारी खोटी किंवा दिशाभूल करणारी जाहिरात प्रसिद्ध केली असेल तर दोन वर्षापर्यंतच्या कारावासाची आणि दहा लाखांपर्यंतच्या दंडाची शिक्षा केली जाऊ शकते. आणि त्याच्यानंतरच्या प्रत्येक गुन्ह्यासाठी पाच वर्षापर्यंत कारावास आणि पन्नास लाख रुपयांपर्यंतचा दंड अशी शिक्षा तरतूद केलेली आहे. आता याच कायद्यातील कलम तीन जे आहे याच्यानुसार काही उत्पादनांच्या जाहिरातीवरती बंदी घालण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ गर्भपाताला प्रोत्साहन देणारी औषधं घ्या किंवा महिलांमध्ये गर्भधारणा रोखण्याचा दावा करणारी औषधं असतील, लैंगिक क्षमता विकसित करण्याचा दावा करणारी औषधं असतील किंवा महिलांच्या मासिक पाळीच्या समस्यांचं निराकरण करणारे दावा करणारी औषधं असतील. यासोबतच या कायद्यामध्ये उल्लेख केलेल्या पन्नास आजारांच्या यादीमधल्या कोणत्याही आजारावर उपचार करणारा दावा करणारी जी काही औषधं आहेत याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. आता बघा, या एकूण प्रकरणामध्ये न्यायालयानं पतंजलीची पण खरडपट्टी काढलेली आहे. त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. याच्या सोबतीने त्यांनी केंद्र सरकारला सुद्धा सुट्टी दिलेली नाही. कोर्ट असं म्हणते की आम्हाला आश्चर्य वाटते की जेव्हा पतंजली बाजारात जाऊन कोविडवर ॲलोपॅथीमध्ये कोणताही उपचार नाही असा दावा करत होतं तेव्हा केंद्र सरकार डोळे बंद करून गप्प बसलं होतं आणि त्यांनी थोडक्यात काय तर केंद्र सरकारवरती सुद्धा ताशेरे ओढलेले दिसून येत आहेत. आता पुढे काय होऊ शकतं तर बघा, सध्या तरी प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने पतंजलीला एका आठवड्याची शेवटची मुदत दिलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये माफीनामा सुद्धा असेल, त्यांची एकूण जाहिराती संदर्भात सुद्धा त्यांची एकूण भूमिका लक्षात येईल आणि ती भूमिका जी आहे ती सर्वत्र जाहीर सुद्धा करावी लागू शकते. बघूयात येणाऱ्या काळामध्ये काय होते. त्यांचं प्रतिज्ञापत्र सादर झाल्यानंतर कोर्ट नेमकी काय भूमिका घेते हे सुद्धा बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी खोट्या जाहिराती करणारे किंवा उत्पादनांचा अगदी मोठी अशी बातमी सांगणारे, आमच्या उत्पादनाद्वारे किंवा आमच्या प्रोडक्टद्वारे असं काहीतरी मोठं भलं होऊ शकतं असं जे काही सांगतात त्या सगळ्यांना या कायद्यामुळं चाप बसू शकतो आणि याच्यामधली सुप्रीम कोर्टाची भूमिका ही फार महत्त्वाची राहिलेली आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.